नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. दहा जून दोन हजार पंचवीस या दिवशी आहे वटपौर्णिमा. यमान यम आणि सत्यवान यांची कथा तुम्हाला माहीत असेल तरी मी परत एकदा तुम्हाला डिटेलमध्ये सांगत आहे. यम आणि यमने जे यम आहे त्यांनी सत्यवानाचे प्राणहरण केल्यावर सावित्रीने यमाशी या दिवस चर्चा केली होती आणि जे यम आहे ते सावित्रीवर प्रसन्न झाले होते. त्यांच्या जे मन आहे त्याच्यावरती, त्यांचे जे भाव आहे त्याच्यावरती ते प्रसन्न झाले आणि त्यांनी सत्यवानाला पुन्हा जिवंत केले. ही जी चर्चा आहे ते जे वटवृक्ष आहे, आता वटवृक्ष हेच वडाचं झाड याला म्हणलं गेलं आहे, याला अक्षय वट असं सुद्धा म्हणलं जातं. म्हणून वटवृक्षाशी सावित्रीचे नाव जोडले गेले आहे, कारण वटवृक्षाच्या झाडाखाली जे आहे यम आणि सावित्रीची चर्चा झाली होती. तर सावित्रीने य जे सत्यवानाचे प्राण आहे ते परत घेऊन आले होते. म्हणूनच या दिवशी आपण वटपौर्णिमा म्हणजे जे सवाशीण महिला आहे त्यांसाठी त्या ते सुद्धा त्यांच्या जे मिस्टर आहे आपल्या नवऱ्याचे प्राण रक्षा करण्यासाठी आपण वटपौर्णिमाच्या प्रत्येक सवाशीणबाई वटपौर्णिमाचा जे उपवास आहे ते करत असतात. तर सावित्रीप्रमाणेच आपल्या पतीचे आयुष्य वाढावे म्हणून स्त्रियांनी या व्रताची सुरुवात केली आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही वडाची झाडाची पूजा करा आणि ते कसं करणार आहे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि त्यासोबतच वडाची जी कथा आहे, कारण जेव्हा एखाद्या गोष्टी आपल्याला माहीत असतं की या कथेप्रमाणे या कथ्यामागे किंवा ही जी परंपरा आहे आपली यामागे काय कारण आहे नेमकं, जर कारण आपल्याला माहिती पडलं तर आपण ते जे काही आपण करणार आहे सणवार, उपवास, पूजा पाठ ते आपण भक्तिभावाने करत असतो, आपली भक्ती वाढत असते आणि ती फळाला जात असते. त्यामुळे या व्रतामागे एक पारंपरिक सावित्री आणि सत्यवान यांची पौराणिक कथा सांगितली जाते. तर ती कथा आपण बघूया. अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची एक कन्या होती. सावित्री ही दिसायला खूप सुंदर होती, नम्र होती, तिचा स्वभाव खूप चांगला होता, ती खूप गुणी मुलगी होती. सावित्री जेव्हा वयात आली किंवा जेव्हा उपवर झाली तेव्हा राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. आधीच्या काळामध्ये असं होतं आणि आत्तासुद्धा ते निघालेलं आहे की आपण आपल्या मनाने स्वयंवर करत होते. तर त्याप्रमाणे त्यांच्या वडिलांनी, राजांनी सुद्धा त्यांना असं अनुमती दिली की तुम्ही तुमच्या मनाचं, सावित्रीला की तुम्ही तुमच्या मनाने तुमचा उपवर किंवा जे नवरा आहे ते शोधा. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राजाचा धर्मसेन नावाच्या अंधराजाचा मुलगा होता. म्हणजे सत्यवान शाल्व राज्य, राजा राज्याचं नाव शाल्व होतं आणि धर्मसेन त्यांच्या वडिलांचं नाव होतं, त्यांचा मुलगा होता तो. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. तर धर्मसेन जे राजा आहे त्यांचा शत्रूकडून त्यांची हार झाली होती, ते म्हणून ते आपली राणी आणि आपला मुलगा मुलगा जे आहे राजा सत्यवान राजकुमार, तर त्यांच्यासोबत ते जंगलात राहत होते. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एकच वर्षाचे आहे असं माहीत होते. नारद भगवानांना सगळी, नारद म्हणजे एक विष्णू अवतारच आहे, तर त्यांना असं माहीत होतं की आपले जे सत्यवान आहे, जो राजकुमार सत्यवान आहे, त्याचं जे आयुष्य आहे तो फक्त एकच वर्षाचा आहे, म्हणजे ते फक्त एकच वर्ष जिवंत राहू शकणार आहे. तर त्यात त्यांनी सांगितलं सावित्रीला की तू त्यांच्याशी लग्न नको करू, कारण सावित्रीने कोणाला निवडलं होतं, सत्यवानांना निवडलं होतं. पण नारद भगवानला माहिती होतं की सत्यवानचं जे आयुष्य आहे तो एकच वर्षाचं अजून आहे, त्यामुळे त्यांनी लग्न करू नको असं सल्ला सावित्रीला दिला. कोणी दिला? नारद भगवाननी दिला. पण सावित्रीने ते अजिबात मान्य केले नाही. तिने सत्यवानाशीच विवाह केला, कारण तिला सत्यवान आवडले होते, म्हणून त्यांनी सत्यवानाशी, जे सावित्री आहे त्यांनी सत्यवानासोबत विवाह केला व जंगलात येऊन ती आपल्या नवऱ्याबरोबर किंवा सासू सासऱ्यांसोबत आपला संसार खूप थाटामाटात करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला, म्हणजे अवघे फक्त तीन दिवस राहिले, तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. म्हणजे जेव्हा सत्यवानाचा तीन दिवस राहिलं, त्यांच्या मृत्यू तीन दिवसावरती आहे, तेव्हा तिने सावित्री जे आहे तिने तीन दिवस उपवास केला आणि त्याला सावित्री व्रत याची सुरुवात केली. याला सावित्री व्रत असं म्हणलं जातं. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली, कारण सावित्रीला माहिती होतं की नारद भगवानांनी सांगितले की सत्यवानाचे जे आयुष्य आहे तो फक्त एकच वर्षाचा आहे, म्हणून तिला माहिती होतं की आपला नवरा फक्त एकच वर्ष जिवंत राहणार आहे. त्यामुळे जेव्हा फक्त तीन दिवस राहिले होते एक वर्ष होण्यासाठी, तेव्हा सावित्रीने व्रताची सुरुवात केली होती. तेव्हा ज सत्यवान जेव्हा जंगलामध्ये जात होते कामं करण्यासाठी, लाकडे तोडण्यासाठी, तेव्हा सावित्री पण त्यांच्यासोबत जात जायची. लाकडी तोडता तोडता सत्यवानाला चक्कर आल्यासारखं झालं आणि ते जमिनीवर पडले. यम यांना चक्कर येऊन ते जमिनीवर पडले, तेव्हा यम आले तिकडे आणि ते सत्यवानाचे प्राण घेऊन चालले होते. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. जसं जसं यम पुढे जात होते तसं तसं सावित्री त्यांच्यासोबत जाऊ लागली, कारण यम त्यांच्या पतीला घेऊन जात होते. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितलं, पण तिने साफ नाकारले. ती म्हणायची की मी पतीबरोबरच जाणार आहे, असं तिने हट्टच धरला होता. अखेर कंटाळून यमाने काय दिलं की त्यांचे पती सोडून तिला तीन वर मार मागण्यास सांगितलं. त्यांनी यमाने सांगितलं, अखेर ते खूप कंटाळले, पण सावित्री काय ऐके ना. तर यमाने सांगितलं की तुझा पती सोडून तू दुस तिसरे म्हणजे दुसरे कोणतेही तीन असं तुमची मागणी, तुमची इच्छा मला सांगा, जे मी तुमची इच्छा पूर्ण करणार आहे. फक्त तुमचा पती सोडा आणि इतर तीन इच्छा तुम्ही तुमच्या सांगा आणि मी ते पूर्ण करणार आहे. सावित्रीने सासू सासऱ्याचे डोळे व राज्य परत मागितले. तर पहिली इच्छा त्यांची होती, तीन सांगितलं होतं, तर त्यात पहिली इच्छा होती की सावित्रीने सांगितले की माझे सासू सासरे जे आहे, कारण ते अंध होते, तर सावित्रीने सासू सासरेचे डोळे मागितले आणि राज्य जे आहे ते परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. आता पुत्र कधी होणार आहे? जेव्हा तिचा नवरा जिवंत राहणार आहे. तर आपल्याला पुत्र व्हावा असा सुद्धा वर मागितला. आता यमराजाने घाईघाईमध्ये तथास्तु म्हणून म्हटले, तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली आणि सत्यवानाचे जे प्राण आहे ते परत करावे लागले. म्हणजे एखादी व्यक्ती जी आहे ते किती सुंदर आहे यापेक्षा तो किती बुद्धिवान आहे, किती चतुर आहे याच्यावरही खूप जास्त आपलं आयुष्य जे आहे याच्यावरच असं अवलंबून असतो असं मला वाटतं, कारण या कथेचा बोध तेच आहे. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. म्हणून आपण ज्येष्ठ महिन्यामध्ये पौर्णिमाला जे येतो, ज्येष्ठ महिन्यामध्ये जे पौर्णिमा येतो त्यावेळी त्या पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्रीचा जे व्रत आहे ते करत असतात. तर इतका सुंदर असा हा वटसावित्रीची कथा आहे. तर एखादी व्यक्ती, एखादी बाई फक्त सौंदर्य आपण किती सुंदर आहे, आपण काय करतो यापेक्षा आपली बुद्धी किती चतुर आहे, आपली भक्ती किती आहे, आपल्या मुलांबद्दल, आपल्या नवऱ्याबद्दल, आपल्या देवाबद्दल, आपल्या गुरुबद्दल हाही तितकाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा हे जे वटसावित्री उपवास आहे ते नक्की करा. परत मी एक नवीन व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी नवीन व्हिडिओ दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार की पूजा कशी करायची आहे वटसावित्रीची. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.